तुम्ही रेल्वेचं बी बघा ना, रेल्वेचं जाळं सगळं इंग्रजाच्या काळात पसरलं.
हो.
त्यांच्या काळात कुठं काय झालं?
नाही.
इंग्र मग काँग्रेसचं सरकार होतं, त्याच्यामध्ये बी हे खरं तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ह्याचं जाळं इतकं पसरायला पाहिजे होतं.
नाही, कारण पंच्याहत्तर वर्षामध्ये ह्यांनी खूप पुढे जायला पाहिजे.
हा, जायला पाहिजे होतं, गेलं नाही.
बरोबर. दीडशे वर्षात इंग्रजांनी अगोदर त्यांची इथं वखार निर्माण करणं, पुन्हा स्थिर होणं, पुन्हा त्याच्यानंतर इथं शासन सा निर्माण करणं, त्यांचे पहिले पन्नास पंच्याहत्तर वर्ष इथं स्थिर होण्यात गेली.
हो. हो. हम्म. हो.
शेवटच्या पन्नास वर्षात त्यांनी इथं विकास केला.
खूप मोठा विकास झाला.
पण पन्नास वर्षामध्ये त्यांनी पोस्टल सेवा सुरू केली, रेल्वे सुरू केली, धरणं बांधले, बरोबर.
हा. हो.
तुमच्या जंगलांची नोंद घेतली, मंदिरांची नोंद घेतली, मशिदींची नोंद घेतली, हं?
आणि जमिनी साखळे त्यावेळेस मोजले जाय आणखी बरोबर येतात.
प्राणी प्राण्यांची नोंद घेतली, जमिनी मोजल्या, तुमचे काय म्हणते त्याला गावाचे आराखडे तयार केले, नकाशे तयार केले.
हा. हो.
हा? त्याच्यानंतर अजून काय राहिलं की तुम
तहसीलमध्ये तेच नकाशे येतात आता बी.
पुन्हा तुमचे नद्या नद्या मोठ्या नद्या किती, छोट्या उपनद्या किती, त्यांच्यात पाणी किती वाहतंय, किती नोंदी घेतली त्यांनी शेवटच्या पन्नास वर्षामध्ये.
हो. लय बारीक सारीक गोष्टी केलेल्या.
बरं, त्या काळामध्ये आताच्या सारखी त्यांची तालुका, जिल्हा, गाव पातळी यंत्रणा नव्हती.
नव्हतीच नाही.
त्यांची माणसं कुठं असायची? तालुका आणि जिल्हा ठिकाणी, बरोबर.
हा, जिल्ह्याच्या तालुके तरी कुठे होते?
आणि ते ऑफिस बी तेवढेच असायचे, गाव पातळीवर कर्मचारी नव्हते.
हा.
गाव पातळीवर जे कर्मचारी असायचे ते कोणाचे असायचे?
कर्मचारी.
पोलीस पाटील, जमिनीचा देशमुख, बरोबर, कुलकर्णी असले पदं.
हो. हा. हम्म.
परंतु हे सगळे अडाणी असायचे, ह्यांना काय देण्या घेण्याशी संबंध नव्हता, हे फक्त वसूल करण्यापुरते होते, ते काय नोंदी ठेवत नव्हते.
हा. वसुली द्यायची करून त्यांना फक्त.
मग एवढी कमी यंत्रणा असून सुद्धा त्यांनी तुमच्या नोंदी ठेवल्या.
हो.
मग आता हे पंच्याहत्तर वर्षात म्हणजे स्वातंत्र्यानंतर आल्यानंतर आपला देश म्हणून, आपला गाव म्हणून, आपला तालुका, जिल्हा म्हणून त्यांनी किती मोठं काम करायला पाहिजे.
आणखी सुद्धा सॅटेलाइट मॅपिंग नाही यांच्याकडे जमिनी.
नाही, सॅटेलाईट जाऊ द्या, परंतु इंग्रजांनी, निजामांनी ज्या काही जमिनीच्या मोजणी केलेल्या होत्या त्याच्यावर आता मोजण्या कुठं झाल्या जमिनीच्या?
हा. नाहीच ना. नाही झाले.
म्हणजे जितक्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट बरं का जमिनीच्या बांधाच्या वादातून हत्या होत्यात, भांडणं होते दरवर्षी, बरोबर.
हम्म. हो. भांडणामुळे भांडणं होते ना.
म्हणजे तो कायदा आधी ज- जास्त गरजेचा आहे, त्या संदर्भानं मोजण्या गरजेचं आहे.
हम्म.
भूमी अभिलेख कार्यालय आहेत मग, परंतु भूमी अभिलेख कार्यालयावाले जातात का गावात जमिनी मोजायला?
हम्म. हो. Bhumi abhilekh कार्यालय आहेतच, हीच मोठी पंचायत झाली त्यांची आपली.
हो, काहीच काम करीत नाही.
काय काय काम करते ती? त्यांना पैसे देऊन हे करावं लागतं आणि अधिकृत काम आपणच करून घ्यायचं आणि आपणच मोजून घ्यायचं आणि आपणच सगळं रवायचं आणि अधिकृत मोजून घ्यायचं त्यांचं.
नाही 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 रावायचं फिवायचं काही नाही. ते काय माहिती का, समजा तुम्ही त्यांच्याकडे फीस भरली, त्यांची ती काय म्हणते त्याला जलद मोजणी दोन तीन ती पद्धतीमध्ये त्याच्या पट्टीमध्ये तुम्हाला फीस भरावं लागते.
हा. दोन पद्धतीत. हा. हम्म. हा.
कुठलीच फीस त्यांची तीन हजाराच्या खाली नाही.
हा.
समजा तुम्ही फीस भरली, तुम्ही मोजणी भरली, त्यांना मोजून नेलं, ते काय करून देणार?
हा.
तुमची जमीन मोजून देणार, बांध सरळ असा असा ते दिशा दाखविणार, बरोबर.
हा. हा.
आणि तुम्ही त्या सरळ बांध करायला गेल्यानंतर तिथं ते तुम्ही दगडं ठेवले आणि तिथं जर तुम्ही स उभा करायला लागले सिमेंटमध्ये, तर शेजारी मग काय म्हणतो माहिती का, की मला मान्यच नाही म्हणतो.
हा. हा. हा.
झालं.
काय म्हणतो, मोजणी तो केली, मला थोडीच मान्य म्हणतो.
हा, मान्य.
बरोबर. एक तर त्यो वापस जात नाही मोजणी करायला, आपण गेलो तर आपलं मान्य करीत नाही.
हा. हम्म. हा.
मग ह्यात प्रशासनाचा रोल काय? म्हणजे त्या शेतकऱ्यांनी मोजणी केली तरी उपयोग नाही, नाही केली तरी उपयोग नाही, भांडणं होणारच.
हा. मोजणी करता.
मग असा कायदा आहे का की त्याला मान्य नाही तर त्याला जेल आहे, त्याला सजा आहे किंवा त्याला दंड आहे, असं काहीच नाही ना.
हा. काहीच नाही.
काय मग तुम्हाला काय करावं लागतं, नाही मान्य तर मग एक तर कोर्टात जावं लागतं, दहा पाच वर्ष पुन्हा भांडावं लागतं. मग कोर्ट त्यावेळेस पुन्हा आणखीन काय करतं, स्टेज येतं किंवा ते तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन देतं, त्याचा पैसा तुम्हालाच भरावा लागतो.
स्टे देतो सगळ्या जमिनीवर.
म्हणजे सगळीकडून शेतकऱ्यांचाच म्हणजे दडपशाही आहे, मुस्कटदाबी आहे.
शेतकऱ्याचं. हम्म, हम्म.
म्हणजे त्याची आर्थिक बाब पूर्णपणे ढासळली जाते. म्हणजे एक तर अन्याय सहन करा बरं का, आणि आहे तसंच चला, आणि नसल सहन होत तर एकमेकाचे डोके फोडा, खून करा, आणि खून केल्यानंतर पुन्हा कोर्टात भांडायला या, आणि कोर्टातून पुन्हा वकील जागवा, पोलीस जागवा, पोलीस प्रशासन जागवा, पुढारी जागवा.
हा, नाही तर आहे तसंच चला. हम्म. हा.
हे शासनाला पाहिजे.
हा.
म्हणजे शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये काही फायदाच नाही,
काहीच नाही, रोल नाही शेतकऱ्यासाठी. शासनाकडे आणखी प्रोग्राम काहीच नाही.
नाही काहीच नाही.
शून्य प्रोग्राम. ह्यांचा प्रोग्रामच कुठे कोणास ठाऊक काय माहिती झालं.
नाही नाही प्रोग्राम म्हणजे मी काय म्हणतो माहिती आहे का, की तुम्हाला त्या निजामासारखं इंग्रजासारखं शेतकऱ्यांच्या मोजण्या करता आल्या नाहीत, जमिनी व्यवस्थित सु सुस्थापित करता आल्या नाहीत, पण कमीत कमी शेतकऱ्यांच्या जमिनीसंदर्भात कायदे कडक करा.
हा.
की समजा काय आहे की समजा आता एखादा चोर आहे किंवा दरोडेखोर आहे, त्यांनी जर समजा तुमच्या घरी चोरी केली आणि त्याच्या खाली त्याच्याकडे तो ऐवज सापडला, मग सापडल्यानंतर तो क्लिअर कट काय झाला,
हम्म. ते दोषीच आहे.
दोषी झाला का नाही, म्हणजे सापडल्यानंतर म्हणजे तिथं तुम्हाला त्याला काय करावं लागतं की पुरावे देऊन ते सिद्ध करावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु जमिनीच्या बाबतीत सिद्ध करायची गरज नाही ना. एवढ्या वर्षी जमिनीचे वाद का चालत? जमिनीच्या कागदपत्रानुसार बरं का, ती जमीन सांगते ना की माझी हद्द किती, माझा एरिया किती, माझे म्हणजे त्या भागातला हे किती, त्यानुसार मोजणी केली की स्पष्ट होतंय की कोण चोर आहे कोण, म्हणजे ते तुमचा जमिनीचा सात बारा आठच सांगतो की दोषी कोण आहे, त्याच्यापेक्षा म्हणजे आणखी काय पुरावा पाहिजे.
हा, त्याप्रमाणे चालेल. हो. येतोय आणखी. हम्म. नाही नाही नाही, क्लिअर कट काय निघत नाही ते. समजा ही माझी जात जमीन माझ्याची, मी सांगतोय माझं हे सात एकर जमीन आहे.
हां
ते काय करणार, तुमची सात एकर जमीन काढून देणार.
हो
मग सात एकर निघली की तो बाजूला सरकणार.
बरोबर आहे.
मग बाजूला सरकून म्हणतो, ते म्हणतो मला कमी.
हो
मग त्याची कुठे गेली तर सांगायला पाहिजे ना इकडे पुन्हा.
बरोबर आहे.
मग त्याची बी बाजूला द्यायला पाहिजे का नाही?
हां.
तर ती होत नाही.
ही होती जमिनीसंदर्भात शेतकऱ्याशी केलेली चर्चा. शेतकऱ्याचं शेती, माती आणि जमिनीसंबंधी त्याच्या मनातील प्रश्न याविषयी केलेली चर्चा. आता प्रश्न असा आहे की परवा दिवशी अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायदा पारित करण्यात आला. आता हे जनसुरक्षा कायद्यापेक्षा या देशातील शेतकरी असुरक्षित आहे, या देशातील समाजव्यवस्था असुरक्षित आहे, या देशातील जमीन असुरक्षित आहे, या देशातील घाम गाळून कष्ट करून लोकांनी जे काही गुंठाभर दोन गुंठेभर घर घरासाठी घेतलेली जागा आहे या अ असुरक्षित आहेत. म्हणजे ज्याच्या मनगटामध्ये बळ आहे, ज्याच्यामध्ये ताकद आहे, ज्याच्यामध्ये दहशत आहे, अशी माणसं मुजोरी करून गोरगरिबांना, कमजोर दुबळ्यांना लुटत आहेत, अतिक्रमण करत आहेत, त्यांच्या जमिनी ताब्यात घेत आहेत, बांध फोडले जात आहेत. आणि त्यासाठी जे काही संघर्ष होतो त्या संघर्षामध्ये दरवर्षी हजारो लाखो लोकांचे बळी जातात, भांडण तंटे उद्भवतात आणि त्यामध्ये या गोरगरीब लोकांची कोर्ट कचेऱ्या करण्यामध्ये, पोलिसी कारवाई करण्यामध्ये उरली सुरली आयुष्याची पुंजी खर्च कर करावी लागते, त्यासाठी हेलपाटा मारावे लागतात. मग या लोकांच्या सुरक्षेचं काय, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. म्हणून एवढं सांगावं वाटतं की या संदर्भात कठोर कायदे करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी, ज्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांनी आपल्या वडिलोपार्जित जमिनीचे तुकडे सांभाळले, ज्या भूमिहीनांनी, बेघरांनी आयुष्यभर कष्ट करून एक एक गुंठा, एक एक घर बांधण्यासाठी जागा घेतल्या, त्यांच्यासाठी न्यायव्यवस्था आहे का? त्यांच्यासाठी कायदा आहे का? त्यांना लुटणाऱ्या, त्यांच्यावरती मजुरी करणाऱ्यांसाठी कडक निर्बंध आहेत का? तर नाहीत. तर त्यांच्या संदर्भात हेलपाटे आहेत कोर्टांचे, कचेऱ्यांचे. या या लोकांना न्याय कधी मिळणार? त्यांचं आयुष्य असंच जाणार का? खरं तर याविषयी शासनानं कायदे कठोर करणं गरजेचं आहे. यासाठी न्याय देताना फार पुराव्यांची गरज नाही, कारण जमीन बोलते, माती बोलते, त्या जमिनीचा हक्काचा कागदाचा तुकडा बोलतो, त्याचा तो अधिकाराचा पुरावा हा फार मोठा पुरावा आहे. आणि त्या पुराव्याच्या आधारे जर न्याय देण्यासाठी एवढे वर्ष थांबावे लागत असतील, एवढे वर्ष त्यांना संघर्ष करावा लागत असेल, तर निश्चितच हे सरकार या गोरगरिबांसाठी नाही, या शेतकऱ्यांसाठी नाही. खरं तर त्यांच्या अधिकाराचा, हक्काचा विचार अगोदर व्हायला हवा. ते सुरक्षित असेल तर राज्य सुरक्षित आहे, ते सुरक्षित असेल तर देश सुरक्षित आहे. आणि म्हणून हा अंतर्गत संघर्ष हा खरा संघर्ष जर पाहिलं तर त्यांच्या घामाचा संघर्ष आहे, त्यांच्या कष्टाचा संघर्ष आहे, त्यांनी प्रामाणिकपणे कमावलेल्या या अल्पपुंजीचा, अल्पसंपत्तीचा संघर्ष आहे. तो संघर्ष आधी संपवावा लागेल. तो संपला की सर्व जनता सुरक्षित राहील, सर्व लोककल्याणकारी हो राज्य येईल, हीच या निमित्तानं अपेक्षा. धन्यवाद.